नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महसूल पंधरवाड्याचा उत्साहात शुभारंभ. प्रशासनाची अधिकाधिक लोकाभिमुखतेकडे वाटचाल व्हावी, जिल्हाधिकारी अजित कुमार. लोकशाहीत प्रशासनाचे लोकांप्रती मोठे उत्तरदायित्व असते. त्यामुळे शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने अधिकाधिक लोकाभिमुख होऊन कामे करावीत व महसूल पंधरवाडा यशस्वी करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी केले. महसूल पंधरवाड्याचा अत्यंत उत्साहात शुभारंभ आज एक ऑगस्ट रोजी नियोजन भवनात झाला. त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री युवा कार्ययोजनेच्या जिल्ह्यातील अंमलबजावणीची सुरुवात आज होऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विविध आस्थापनांसाठी निवडलेल्या उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्रे देण्यात आली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, वन उपसंरक्षक कुमार स्वामी, महापालिका आयुक्त सुनील लहाने, अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, महेश परंडेकर, अनिल माचेवाड, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की महसूल खात्याला मोठी परंपरा आहे. जमीन महसूल विषयक कामांबरोबरच नैसर्गिक आपत्ती, निवडणूक, पुरवठा, विविध विभागांचा समन्वय, विविध योजनांची अंमलबजावणी अशा अनेकविध जबाबदाऱ्या महसूल विभागाकडून सातत्याने पार पाडल्या जातात. अद्ययावत तंत्रज्ञानामुळे सातबारा संगणकीकरण, ई चावडी आदी उपक्रमातून प्रशासन अधिक गतिमान झाले आहे. अकोला जिल्हाही ई चावडीसारख्या उपक्रमात राज्यात अग्रेसर आहे. आपल्या कामातून व्यापक लोकहित साधणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे सर्व कामे विहित वेळेत पूर्ण व्हावीत, कामे प्रलंबित ठेवू नयेत. अधिकाधिक नागरिकांना योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. चांगले काम करण्यासाठी चांगले आरोग्य असणेही आवश्यक आहे. त्या दृष्टीने सर्वांनी नियमित आरोग्य तपासणी, व्यायाम, संतुलित जीवनशैलीचा अवलंब करण्याचे आवाहन त्यांनी केले. उपवनसंरक्षक श्री कुमारस्वामी, अपर जिल्हाधिकारी श्री सिद्धभट्टी आदींनीही मनोगत व्यक्त केले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत अठ्ठ्याण्णव आस्थापनांनी नऊशे एक्क्याऐंशी पदे अधिसूचित केली आहेत. त्याबाबत निवड प्रक्रिया सुरू असल्याचे रोजगार सहाय्यक आयुक्त श्री शेळके यांनी सांगितले. कार्यक्रमापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी श्री पाटील यांनी प्रास्ताविक केले. उपजिल्हाधिकारी श्रीमती भालेराव यांनी सूत्रसंचालन केले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.